अहो इतका नम्रपणा सदाशिव कोणाच्या पण नशिबात नसतो. अंकुश दादा धन्यवाद. शाबास हलगेवाले. फक्त हलगे चांगले वाजवताय, फक्त कुस्तीची चाल शिकवा. ही जी चाल आहे ना, कावड घेऊन जाताना शिंगणापूरला ही चाल वाजवली, कुस्तीची चाल. तुम्ही जरा थोडं युट्यूबला सर्च करून बघा, खान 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 खान. आता आम्ही काय त्यातलं नाही, पण एक जे काही त्रुटी आहे ते जाणवते ते सांगतोय, राग मानू नका. कुस्तीची जी चाल आहे रण हलगीची, ती चाल जरा थोडीशी शिका. करेक्ट. ही कला आहे, कला कला हे जीवन आहे. आणि सचिन केचे कब्जा घेतोय तुषार दुबेचा. कला हे जीवन आहे. कला प्रत्येक जणाकडे असते, ती कला सादर करता लागते. सादर करण्याचा अनेक जण प्रयत्न करतायत, पण त्या कलेला वावही मिळावा लागतो. म्हणून तो कला हे जीवन आहे, हे कलेचं युग आहे. आणि सचिन केचेने कब्जा घेतलेला आहे तुषार दुबेचा. तुषार खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय.
Kushti hach dayas, Kushti hach dayas.
खालून निघालेला तुषार. चला कुस्ती करा पैलवान. आणि कुस्ती निकाली होणार अशी यात्रा कमिटीची इच्छा आहे. हा उसाचा काठी दाखवणारा गाव आहे, दुष्काळी पट्टा आहे. कुस्ती करा. शबास. तगडी कुस्ती, डोक्याला डोकं लागलेला आहे, पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहे. बुद्धीच्या बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. ज्या कुस्ती खेळाला हजारो वर्षांची परंपरा लाभलेली आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. क्रिकेट सारखा खेळ पुढे आला. खेळ हा खेळच असतोय. कुठल्या खेळाबद्दल दुस्वास करणं हे गरजेचं नाही. क्रिकेट कॉमेंट्रीमुळे पुढे आलं. नो बॉल कशाला म्हणायचं, व्हाईट बॉल कशाला म्हणायचं, सिक्स कसा असतो, फोर कसा असतो, हे कॉमेंट्रीमुळे सर्वसामान्य माणसाला समजू लागलं. मग कुस्ती आपली आहे. आपल्या कुस्तीला जर कॉमेंट्री आली, सर्वसामान्याला कुस्ती समजायला लागली, तर कुस्तीचा प्रचार आणि प्रसार होईल हे जाणलं या महाराष्ट्राचे पहिले कुस्ती निवेदक बापूसाहेब राणे यांनी. त्यांची विचारधारणा पुढे शंकर पुजारी यांनी जपली. अनेक आज या महाराष्ट्रात निवेदक आहेत. हत्ती आणि बगालडोब केलेली तुषारने कब्जा घेण्याचा प्रयत्न चालू आहे तुषारचा.
काही घडू शकता. आणि कब्जा घेतला तुषार दुबेने. जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. सोयी पडली तर आवाज येईल एवढी शांतता आणि स्तब्धता आहे. गाव म्हणलं तात्विक मतभेद असतात, तटगट असतात प्रत्येकाच्या गावात, तुमच्या आमच्या सगळ्याच्या, पण सर्वजण एकत्र येऊन एका घोंगड्यावरती बसून, अरे बापरे, अरे ओ बापा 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 बापा, तुषार दुबे विजय झाला सफेद या कुस्तीमध्ये. हलगीवाले अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी सर्वांचा मी कुस्ती युवराज आमचे सहकारी रोहन केंद्रे आणि प्रथमेश फाळके मनपूर्वक आभार मानतो. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंग.